श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर येथील सचिन विठ्ठल खांडरे या टँकर व्यावसायिकाने पोलीस प्रशासनाकडे थेट न्याय मिळवण्यासाठी आता उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. सचिन खांडरे यांनी दिलेल्या लेखी निवेदनानुसार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी त्यांचा एम एच सतरा टी बहात्तर पंचेचाळीस हा दहा टायर असलेला टँकर चितळी येथील साळुंके पेट्रोल पंपाजवळ उभा केला होता. मात्र काही दिवसांपासून चालू असलेल्या पावसामुळे गाडी पाहायला न गेल्याने तीस सप्टेंबर रोजी तिथे पोहोचल्यावर गाडी चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. सदर घटनेबाबत त्यांनी एक ऑक्टोबर रोजी श्रीरामपूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक चारशे एक्कावन्न दोन हजार पंचवीस अंतर्गत तक्रार दाखल केली आहे. परंतु पंधरा दिवस उलटूनही टँकरचा काही शोध लागलेला नाही. खांडरे यांनी सांगितले की, गाडी चोरीला गेल्यानंतर मी स्वतः माझ्या खर्चाने सर्वत्र शोध घेतला. गोंडेगाव परिसरात ती दोन दिवस फसलेली असल्याची माहिती मिळाली आणि चोरट्यांनी पुन्हा जेसीबीच्या सहाय्याने ती ओढून नेली. सीसीटीव्ही फुटेज मिळूनही तपास मंद गतीने चालू आहे आणि पोलिसांकडून तांत्रिक मदत मिळत नाही. या संपूर्ण घटनेमुळे सचिन खांडरे आणि त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून त्यांनी पोलीस प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे. जर पुढील दहा दिवसात टँकरचा शोध लागला नाही तर ते आपल्या कुटुंबासह सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषणाला बसतील. त्यांच्या या आंदोलनाबाबत माहिती जिल्ह्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही देण्यात आली आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर डीवायएसपी, श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक आणि तहसीलदार श्रीरामपूर यांनाही याची प्रत पाठवण्यात आली आहे. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी दर्शन बारसे.
तुमचं नाव काय आहे?
सचिन विठ्ठल खांडरे.
आपला टँकर कितव्या दिवशी चोरी गेला व
आपला टँकर जो आहे दहा टायर टँकर हा चितळी पेट्रोल पंपावर सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. तो चोरत असताना त्यांनी तो टँकर जो आहे गोंडेगावला दोन दिवस खाली जमिनीत फसला. त्यानंतर तीस तारखेला त्यांनी तो टँकर जो जो आहे जेसीबीच्या अज्ञात जेसीबीच्या साह्याने परत चोरून नेला. आणि चोरून तीन दिवस पाऊस असल्या कारणाने आणि आमचा टँकर व्यवसाय असल्या कारणाने मला मी चितळीला जाणं झालं नाही. मला तीस तारखेला समजलं का टँकर चोरी गेला आहे. शोधाशोध घेतली असता तो टँकर दोन दिवस फसायला समजला, पण तो जेसीबीच्या साह्याने त्याच रात्री चोर तीस तारखेला रात्री चोरून नेला. त्यानंतर आम्ही पूर्ण दिवसभर शोधाशोध करून टँकर सापडला नाही. तेव्हा एक तारखेला जे आहे त्या टँकर संदर्भात आम्ही कंप्लेंट रजिस्टर केली, पण ती कंप्लेंट रजिस्टर करून सुद्धा आज कमीत कमी पंधरा वीस दिवस झाले माझ्या टँकरचा काही शोध लागत नाहीये. आणि माझ्या उदरनिर्वाहाचं साधन हे असं चोरी गेल्या कारणाने मी माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यासाठी लवकरात लवकर हा टँकर सापडून देण्यात यावे यासाठी मी आहे सत्तावीस तारखेला उपोषणाला बसणार आहे. जर येत्या दहा पंधरा दिवसात माझा टँकर जर मला शोध लागला नाही तर मी माझ्या परिवारासह माझ्या मित्र मित्रांसोबत जे आहे उपोषणाला श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनला बसणार आहे.
हे पण सांगा, कोणत्या रस्त्याला दिसतं?
हा जो टँकर आहे, मी माझ्या स्वखर्चाने शोध शोध घेत असताना मला दोन सीसीटीव्ही फुटेज आढळून आल्या, जे आहे सावखेड वांजरगाव मार्गे तो जो टँकर आहे तो जाताना दिसत आहे. पण त्याच्या पुढे जे तांत्रिकदृष्ट्या मला जी काही मदत पाहिजे आहे ती मदत जी आहे मला पोलीस स्टेशन कडून मिळत नाही नाहीये, अजूनही मिळत नाहीये.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.